आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी. मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे केले उद्घाटन. आमदार कुमार आयलानी उद्घाटन समारंभास उपस्थित. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वर्धापन दिनानिमित्त शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे उद्घाटन बदलापूरमधील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. हा पुतळा मराबाद असेंब्लीच्या आमदार किसन कथोर यांच्या विशेष प्रयत्नांमुळे स्थापित केला गेला आहे. उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी यांनीही या विशेष उद्घाटनाच्या घटनेत आपली उपस्थिती लावली. उद्घाटनाच्या वेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आज जो स्वदेश, स्वाधर्म आणि स्वातंत्र्य यांचे नाव जगात आहे, ही छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट आहे. कराबद्दल त्यांनी केलेले नियम अद्याप अनुकरणीय आहेत. ते म्हणाले की बदलापूरपर्यंत मेट्रोचे काम लवकरच गती दिली जाईल आणि उल्हास क्षेत्रात पाण्याचे स्रोत वापरून त्याचा उपयोग फायदेशीर ठरेल. या निमित्ताने खासदार बलीमामा, अमर किसन कथोर, अमर कुमार ऐलानी, निरंजन डावखरे, ज्ञानेश्वर पाटील, प्रमोद हिंदुराव, जिल्हा दंडाधिकारी अशोक शिंगरे यांसह बरेच लोक उपस्थित होते.